सरस्वती नगरमध्ये सराफ नावाचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या वाड्यामधील स्थिती पहा. घंटागाडी नियमितपणे येत नसल्यामुळे नाव काय तर सरस्वती नगर आणि त्याची अवस्था बघा. ते सर्वात घातक जे प्लास्टिक आहे ते प्लास्टिक सर्रासपणे जळताना दिसत आहे. हे स्वामी समर्थ केंद्र आणि गणपती मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि त्याची ही महावीर शाळा आणि महावीर शाळेपासून हा गणपती मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. इथे सुद्धा आपण पाहतात की हे प्रामुख्यानं प्लास्टिक जे सर्वात घातक आहे पर्यावरणासाठी, पशु पक्षी आणि मानवासाठी सुद्धा, हे सर्रासपणे जाळण्यात येते. हा कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड अतिशय घातक.